बघा, लक्ष द्या इकडं. हा बुद्धिमत्तेमधला प्रश्न आहे आणि शाब्दिक उदाहरण आलं की आपल्याला अवघड वाटतंय, पण अवघड काहीही नसतंय, फक्त समजून घ्यायचं असते. त्याच्यासाठी प्रश्न नीट वाचायचा. हे माहिती आहे काय मला सांगा, आणि मग ही गणित बघूया आपण. अं, दहा मीटरला जागा, त्या दहा मीटर जागेवरती एक एक मीटर अंतरावरती जर झाडं लावायची म्हटली तर किती झाडं लावता येतील?
दहा मीटर.
दहा मीटर लांबीची अशी जागा आहे आणि तिथं एक एक मीटर अंतरावरती झाडं लावायची, किती झाडं लावता येतील? किती झाडं लावणार? मग हेच माहिती नाही, मग दुतर्फा कसं काढणार सांगा बरं. लक्ष द्या इकडं, करून बघायचं. लक्ष द्या इकडं, दहा मीटर अंतर जागा आहे आणि एक एक मीटर अंतरावरती झाड लावायचं आहे. मग एक मीटर अंतरावरचं इथलं मोजायला पहिला इथं एक झाड लावायला पाहिजे की नको?
हो.
पहिला इथं एक झाड लावावं लागतं, मग एक मीटर अंतरावरती हे इथं एक मीटर अंतर झालं, हे एक मीटर अंतरावरती. हा बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि हे दहा. बघा, दहा मीटरच आहे आणि एक एक मीटर दहा मीटरच आहे हे. बघा मीटर कसं मोजलं बघा, इथं बघा, एक मीटर, दोन मीटर, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. दहा मीटर झालं, हे दहा मीटर झालं.
झालं.
आणि झाडं किती झाली बघा, अकरा झाली.
अकरा.
ज्या वेळेला झाडं किती लावली विचारलं जातंय किंवा त्या रांगेत मुलं किती उभारली जातील हे विचारलं जातंय, त्या वेळेला एक झाड वाढवायचं असतं. झाड काय होतं, का का वाढलं सांगा?
सुरुवातीला
सुरुवातीला एक लावायला लागते की नाही, आणि तिथून अंतर मोजलं जातंय, तिथून अंतर काय केलं जातंय, मोजलं जातंय. म्हणून झाड झाडं विचारली तर एक झाड काय करायचं, वाढवायचं. दहा मीटरचं दिलंय की नाही एक एक मीटर, मग अकरा झाडं लावली जाणार तिथं. किती झाडं लावली जाणार? अकरा झाडं. आणि जर समजा अंतर किती विचारलं जातंय त्या आणि झाडं दिलेली असतात त्यावेळेला त्याच्यातनं अंतर काय करायचं, अंतर कमी होत आहे, अंतर दहा, झाडं अकरा आणि अंतर किती दहा.
दहा.
अंतर विचारतात त्यावेळेला एक कमी करायचं आणि झाडं विचारतात त्यावेळेला एक वाढवायचं.
वाढवायचं.
आणि मग आता ह्या प्रश्नाकडे बघा, हे जर समजलं तरच हे समजणार आहे दुतर्फा, म्हणून अवघड जाते तुम्हाला, हेच समजलेलं नाही आहे.
आता प्रश्न नीट वाचायचा. चार मीटर अंतरावर एक झाड याप्रमाणे दीड किलोमीटर अंतराच्या रस्त्याच्या दुतर्फा किती झाडे लावता येतील? आता मला सांगा, दुतर्फा म्हणजे काय?
दोन्ही बाजूला.
रस्त्याच्या ह्या बाजूला पण आणि या बाजूला पण, दोन्ही बाजूला अशी झाड लावायचे, इकडं पण आणि इकडं पण. आता झाडं लावायचे म्हटल्यावर बघा, लक्ष द्या, चार मीटर अंतरावर एक अंतर किती आहे? रस्ता किती मीटर, किती किलोमीटरचा आहे? दीड किलोमीटर. पहिल्यांदा तर दीड किलोमीटर म्हणजे माहिती पाहिजे. एक किलोमीटर म्हणजे किती आहे?
एक हजार.
एक हजार. आणि अर्धा म्हणजे किती आहे?
पाचशे.
पाचशे. मग दीड म्हणजे किती झालं? एक आणि अर्धा.
एक हजार. एक हजार पाचशे.
एक किलोमीटर म्हणजे एक हजार आणि अर्धा किलोमीटर म्हणजे मग दीड म्हणजे एक आणि अर्धा.
एक हजार. पाचशे. हा, मग एक हजार पाचशे.
मग एक आणि अर्धा म्हणजे किती?
एक हजार पाचशे.
एक हजार पाचशे. मग एक लक्षात आलं काय? एक हजार पाचशे मीटर. बघा, दीड किलोमीटर. दीड किलोमीटर म्हणजे पहिल्यांदा माहिती पाहिजे आपल्याला, एक आणि अर्धा. मग एक किलोमीटर म्हणजे किती?
एक हजार.
एक हजार. आणि अर्धा किलोमीटर म्हणजे पाचशे.
पाचशे.
म्हणजेच किती?
एक हजार पाचशे.
एक हजार पाचशे मीटर. मीटर करून घ्यायचं, कारण हे मीटर मध्ये दिलेलं आहे. दीड किलोमीटरचं मीटर मध्ये करून घ्यायचं अन्विता, कारण इथं मीटर मीटरच्या अंतरावरती आपल्याला झाडं लावायची आहेत. हा, मग आता पंधराशे मीटरचा रस्ता आहे आणि चार मीटर अंतरावरती एक झाड लावायचं आहे. मग अशी किती झाडं लावली जाणार बघा. पंधराशे मीटरचा आहे आणि चार मीटर वरती अशी विचारलेलं आहे. मग पंधराशे भागिले पाच, पंधराशे हा पाच नाही, किती मीटर आहे?
चार.
चार आहे. पंधराशे भागिले चार. मग आता हा भागाकार बघा, तर चार अंकी आलंच होतं. मग आपल्याला आता शिकवलं ते सोपं, मग लक्षात यायला पाहिजे. हा, किंवा असंच भागाकार येतो का तुम्हाला करायला? पंधराशे भागिले चार, छेद म्हणजे पण भागाकारच येते का असं भागाकार? नाही येत. अं, ठीक आहे, तरी पण बघा, लक्ष द्या इकडं. भाग घालवायचा इथल्या इथं कसं करायचं बघा. चार एके चार फोडायचं आणि चार एके चार, चार न भाग घालवायचा त्याला. हा, काय करायचं बघा, हे सगळं फोडायचं आणि त्याच्यावरती आता पहिला पंधरा बघा, चार न एकला भाग जात नाही, पंधरा घ्यायचं. चारच्या पाड्यात पंधरा, चारी त्रिकम बारा, चारी त्रिकम बाराचा भाग गेला काय? हा, चारी चौक सोळा जात नाही पंधरा मधून, चारी त्रिकम बारा. मग किती राहिले? पंधरातनं बारा गेले, तीन राहिले का?
तीन. तीन.
मग तीन इथं आहे असं समजायचं, विसरायचं नाही, लक्ष देऊन करायचं. तीन आहे असं समजायचं. मग इथं तीन आणि हे शून्य किती झालं?
तीस झालं काय? तीस. हे दोन दोन एक एक अंक घ्यायचा इथला. तीस. हा, तीस झालं. मग चारच्या पाड्यात तीस कितीचा भाग जातो? चारा सत्ते अठ्ठावीस, चारा सत्ते अठ्ठावीस, चारा अठ्ठाम बत्तीस. बत्तीस पण नाही तीस मधनं जात. मग चारा सत्ते अठ्ठावीस, उरले किती?
दोन.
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 मग इथं दोन घेतल्यावर हे किती झालं?
वीस.
वीस. मग चारा पंचे वीस, किती आलं भागाकार?
पंचे तीनशे पंच्याहत्तर.
तीनशे पंच्याहत्तर आलं. आणि जर समजा हे नाही समजलं, तुम्हाला भागाकार शिकवलाय चार अंकीचा, आत्ता शिकवला, शिकवलं काय?
हो.
तसं करायचं पटकन. मग तीनशे पंच्याहत्तर आलं. आता मला सांगा, ह्या हे एका बाजूचं आलं तीनशे पंच्याहत्तर झाड, पण इथं मला सांगा पहिलं एक झाड आहे की नाही?
हा.
आहे का? मग किती झाली झाडं?
हो. तीनशे शहात्तर.
अधिक एक केलं इथं किती झालं? तीनशे शहात्तर.
तीनशे शहात्तर.
आणि विचारलंय काय रे?
दुतर्फा.
दुतर्फा. मग दोन्ही बाजूला तीनशे शहात्तर
आधी तीनशे शहात्तर आधी तीनशे
अधिक तीनशे शहात्तर किती आलं? बारा, चौदा, पंधरा, सहा, सात. किती आली झाडं?
सातशे बावन्न.
सातशे. आणि एक लक्षात ठेवायचं, ज्या वेळेला दुतर्फा किती झाडे विचारतात त्यावेळेला पर्याय मधलं बघायचं, एकक स्थानी दोन असतच, एकक स्थानी दोन असते. कळालं काय? तेच उत्तर असते त्याचं. आता ह्याच्यामधलं पाच मीटर अंतरावर एक याप्रमाणे रस्त्याच्या दुतर्फा झाडे लावली तर शंभर मीटर अंतरावर किती झाडे लावता येतील? तुमच्या कालच्या पेपर मधला प्रश्न आहे हा. हा, मग आता मला सांगा किती अंतरावर झाडे लावायचे?
पाच.
पाच मीटर अंतरावर एक झाड लावायचं आहे. रस्त्याच्या दुतर्फा, ह्याला अंडरलाईन करून घ्यायचं, दुतर्फा असते त्याला, दुतर्फा लावायचंय, लावली तर शंभर मीटर अंतरावर किती झाडे लावता येतील? शंभर मीटर अंतरावर बघा, पाच मीटर अंतरावर एक, तसं शंभर मीटर अंतरावर मग किती होणार? काय करायचं? इथं पण तेच करायचंय. शंभर शंभर
भागी भागिले पाच. पाच.
तिथं मीटर आहे आणि इथं पण मीटर आहे, म्हणून ह्याचं काय रूपांतर करायचं नाही. इथं मात्र आपण का केलं?
कारण
इथं किलोमीटर आहे आणि इथं मीटर आहे, म्हणून त्याचं रूपांतर करून घेतलं मीटर मध्ये.
आणि इथे मीटर
इथं दोन्ही पण मीटर आहे, काय रूपांतर करायचंय का? नाही.
नाही.
त्यामुळे डायरेक्ट शंभर भागिले पाच किती येते रे? शंभर भागिले पाच,
वीस.
वीसा पाचा शंभर. हा, वीसा पाचा शंभर येतंय. मग वीस आलं, मग हे दुतर्फा आहे, एका बाजूला हे वीस आणि पहिलं एक झाड एकवीस झालं, आणि हे दुतर्फा आहे, इकडं एकवीस आणि इकडं
एकवीस. एकवीस बेचाळीस.
किती झालं? उत्तर किती आलं?
बेचाळीस.
एकवीस अधिक एक एकवीस बेचाळीस.
बेचाळीस.
काय कळालं काय? कळालं काय? असा भागाकार नाही समजला तर सरळ इकडं करून घ्यायचं. पंधराशे भागिले किती आहे? चार आहे. बघा, भाग जात नाही, शून्य शून्य एक, उतरून घेतले पाच, चार त्रिकम बारा, राहिले किती?
बारा.
तीन, उतरून घेतले शून्य, चारा सत्ते अठ्ठावीस, राहिले दोन, उतरून घेतले शून्य, चारा पंचे, पहिला वर आणि मग खाली.
राहिले दोन.
आलं काय तीनशे पंच्याहत्तर? आलं काय? हे समजलं असेल तर उत्तम आहे. लगेच लगेच गणित होणार आहे. समजलं सगळ्यांना? मग अशी गणित चुकायचं नाही. झाडं विचारली तर एक झाड वाढतं आणि अंतर विचारलं तर एक झाड कमी होते.
एक झाड
कारण अंतर हे मगाशी दाखवलेलं अंतर आपण कुठलं मोजतो? मधलं. बघा बघा, चार झाडं लावली तर त्याच्यामधलं अंतर किती होतंय? एक, दोन, तीन. म्हणजेच अंतर विचारलं की कमी येतंय आणि झाडं विचारली तर जास्त येते, एक झाड जास्त. समजलं सगळ्यांना? मग ही असली गणित जरा आज पुस्तकातली आहेत ती पण सगळी सोडवा की. हं?